नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी असं छान असं मस्त असं तंदुरी चिकन बनवणार आहे. तर आता आषाढ महिना संपत आला आहे आपला, शेवटचे काही आठवडेच राहिलेले आणि आता श्रावण चालू होणार आहे. तर रेसिपी बनवायला आपण स्टार्ट करूया. चला, छान असं चटपटी मस्त असं चिकन तंदुरी बनवूया. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला, आज मी बनवणार आहे मस्त असं चिकन तंदुरी. बघू शकता चिकन आहे एक अर्धा किलो आहे, बोनलेस चिकन घ्यायचं आहे. आता चला मी साहित्य दाखवते. यामध्ये मीठ टाकणार आहे, जेवढं आपलं चिकन आहे त्यासाठी तेवढंसं मीठ टाकणार आहे मी. आलं लसणाचं पेस्ट आहे आणि थोडी मिरचीसुद्धा वाटून घेतलेली. अर्धा लिंबाचा रस घालून घेणार आहे. छान आता मिक्स करून घेऊया. आणि चला, अर्ध्या किंवा पाऊण तासासाठी मी मॅरिनेट करायसाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दोन चम दोन चमचे मी छोटे आपले नाश्ते असतात ते दोन चमचे तेल टाकलेले आहे. यामध्ये मी आता हळद दही घालून घेणार आहे. दही एकदम घट्ट आहे, बघू शकता तुम्ही, चमच्यावरनं हालत नाहीये. दोन चमचे दही घातलेले, थोडंसं वरती. त्यानंतर एक चमचा धने जिरे पावडर, त्यानंतर एक पाव चमचा हळद, गरम मसाला, कसुरी मेथी, आपलं घरचं लाल तिखट आहे, चवीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ते सुद्धा घालते कलर येण्यासाठी. आता छान मिक्स करून घेऊया.
एक पंधरा वीस मिनिटासाठी आलं लसूण दोन चम दोन चमचे मी छोटे आपले नाश्ते असतात ते दोन चमचे तेल टाकलेले आहे. यामध्ये मी आता हळद दही घालून घेणार आहे. दही एकदम घट्ट आहे, बघू शकता तुम्ही, चमच्यावर हलत नाहीये. दोन चमचे दही घातलेले, थोडंसं वरती. त्यानंतर एक चमचा धने जिरे पावडर, त्यानंतर एक पाव चमचा हळद, गरम मसाला, कसुरी मेथी, आपलं घरचं लाल तिखट आहे, चवीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ते सुद्धा घालते कलर येण्यासाठी. आता छान मिक्स करून घेऊया. लसूण मिरचीची पेस्ट केलेले, थोडे मीठ टाकलेले, लिंबा. यामध्ये फ्रूट कलर सुद्धा टाकू शकता तुम्ही. आता यामध्ये चिकन घालून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. घरच्या घरी तुम्ही तंदुरी बनवू शकता. आणि एक तासासाठी मी आता हे फ्रीजमध्ये मुरायसाठी ठेवून देणार आहे. बघू शकता एक तास झालेलं आहे बरोबर मॅरिनेट करून, खूप छान झालेलं आहे मॅरिनेट. आता इकडे बाजूला आपला पॅन तापलेला आहे, त्यामध्ये आता एक एक पीस घालून घेऊया. आपला तवा छान तापलेला आहे, यामध्ये आता एक एक पीस घालून घेऊया. तेल ऑलरेडी आपण आधी घातलेलं आहे, त्यामुळे आता परत तेल घालणार नाहीये. नॉनस्टिक पॅनवरतीच हे करायचं, सगळीकडे असं पसरून घेऊया.
आणि आपल्याला हाय गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे. चला तर आपण चिकनला पलटी करून घेऊया. बघू शकता मस्त असं कलर सुद्धा आलेला आहे. तर यावरती आपला झाकण ठेवल्यानंतर आपल्याला एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आहे. बघू शकता एकदम स्लो गॅस आहे. का होतं आतून मस्त असं आपलं चिकन शिजेल, त्यामुळे स्लो गॅसवरतीच झाकण ठेवूनच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चला तर झाकण काढून घेऊया. आपले तंदूर तयार झाले असेल. बघू शकता मस्त असं तंदूर झालेलं आहे आपल्या खाण्यासाठी तयार. बाहेर जाण्याची काही गरज नाही, घरच्या घरी आपण ना नॉनस्टिक तव्यामध्ये असं बनवू शकतो. बघू शकता मस्त असे झालेले आपले तंदूर. तर चला मग सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे तंदूर, चिकन तंदूर. बघू शकता खाण्यासाठी आपलं मस्त असं चिकन तंदुरी झालेलं आहे. सोबत पुदिन्याची चटणी आहे, लिंबू आहे, कांदा आहे. मग तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.